नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांचं वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले. पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीस उमेदवारांसाठीच्या सूचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. उमेदवारांनी दिनांक निहाय यादी महामंडळाच्या दिना दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांनी दिनांक निहाय यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजून तीस मिनिटं महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथे प्रेरणा हॉल आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ मुंबई येथे हजर राहायचं आहे दुपारी दोन वाजता. यानंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही, कृपया याची नोंद घ्यायची आहे. भरती नोंदणी प्रक्रियेसाठी उमेदवारांना स्वखर्चाने हजर राहायचं आहे. तसेच भरती नोंदणी प्रक्रिया केंद्रावरती उमेदवारांसाठी कोणतीही व्यवस्था महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. जे उमेदवार पात्र झाले आहेत तर त्यांना कुठले कुठले डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहेत ते देण्यात आलेले. दहावीचं प्रमाणपत्र, बारावीचं प्रमाणपत्र जे आहे तर त्यानंतर गुणपत्रक, जन्माचा दाखला, एस एस सी किंवा दहावीचं जे आहे ते तुमचं, त्यानंतर बोनाफाईड सर्टिफिकेट यापैकी काहीतरी, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना, संगणक ज्ञान असल्याचं प्रमाणपत्र, त्यानंतर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतचे प्रवेशपत्र सोबत आणायचे आहेत. म्हणजे जे तुम्ही मैदानी चाचणी आणि भरती लेखी परीक्षेसाठी पात्र होते या संदर्भातले जे अपडेट आहे तर ते प्रमाणपत्र म्हणजे प्रवेशपत्र जे आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. जे उमेदवार महाराष्ट्र सुरक्षा रक्षक दलामध्ये पात्र झालेले आहेत तर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी जे तेहतीस वर्षापर्यंतच्या उमेदवारांना वयोमर्यादा असलेल्या उमेदवारांना महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या सुरक्षा रक्षक भरतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. ही जी माहिती आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी याचं पी डी एफ उपलब्ध करून दिले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असेल किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करतात ते कमेंटमध्ये सांगायलाही विसरू नका. Thanks for the watching.